मार्ग दावणी अमर झाला तुम्ही जीवनी, अमर झाला जी तुम्ही जीवनी. आदरणीय व्यासपीठ, न्यायमूर्ती बाळशाखी यांची लेखणी घेऊन परीक्षण करणारे परीक्षक, येथे आलेले शिक्षक वृंद व विद्या व इथे माझ्या जमलेले विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज लोकनेते बाबूरावजी आडसकर साहेब या कार्य व कर्तृत्व या विषयावर बोलण्यासाठी मी श्री छत्रपती शिवाजी विद्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आडसची विद्यार्थिनी जान्हवी मुरलीधर काळे आपल्यासमोर उभी आहे. माननीय स्वर्गवासी लोकनेते बाबूरावजी आडसकर साहेब यांच्याबद्दल माझ्यासारख्या व्यक्तीने बोलणे म्हणजे सूर्यासमोर काजव्याचे चमकणे असे आहे. मी आज तुम्हाला तात्यासाहेब यांचे कार्य व कर्तृत्वाबद्दल माहिती सांगणार आहे. निवडणुका म्हटल्या की आरोपांच्या फेरी झडतात. भाषणात वेगवेगळ्या शब्दांचा प्रयोग करून विरोधकांना शब्दबंबाळ केले जाते. त्यापैकी असाच एक शब्द म्हणजे हबाडा. हबाडा हा शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात परिचित आहे. हा रांगडा शब्द बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ दिव्यगत बाबूरावजी आडसकर साहेब यांची देण आहे. आजही विरोधकांना चितपट करण्यासाठी बीडसह राज्याच्या राजकारणात हबाडा या शब्दाचा वापर केला जातो. एकोणीसशे बहात्तरचा काळ होता. राज्यात व देशात काँग्रेसची सत्ता, पण मात्र बीड जिल्ह्यामध्ये कम्युनिस्टांचे प्राबल्य. सुंदरराव सोळंके, शिवाजीराव पंडित, शिरपतराव कदम, केशरबाई क्षीरसागर, बाबूराव आडसकर या नेत्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद वाढवून कम्युनिस्टांना शह दिला. केज मतदारसंघात एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात राब राब राबून आडसकर साहेबांनी जनतेशी नाळ अधिक घट्ट केली. सन एकोणीसशे चौसष्ट मध्ये केज पंचायत समिती सभापती पदावरून केलेल्या कामाचा अनुभव त्यांच्या गाठीशी होताच. याच बळावर त्यांना काँग्रेसकडून एकोणीसशे बहात्तर मध्ये विधानसभेची उमेदवारी मिळाली. परंतु समोर आव्हान होते ते ज्येष्ठ समाजवादी बापूसाहेब काळदाते यांचे. यांच्यासारखे बलाढ्य फरडे वक्ते असलेल्या तात्यासाहेबांनी गल्ली पारावरील बैठकापासून ते हजारोच्या सभापर्यंत प्रचाराचा धुराळा उडवून दिला. अस्सल गावरान शब्दाचा मारा करत त्यांची भाषणे खूप गाजायची. औंधा हबाडा देणारच, विरोधकांचा टांगा पलटी करायचाच, मतदारसंघाचा टिकून माझ्या हाती द्या, मग दाखवतो तुम्हाला विकास, असे विरोधकांना धडकी भरवणारे भाषण तात्यासाहेब करायचे. तेव्हा काळदातेंना पराभूत करणाऱ्या व्यक्तिमत्वाला पाहण्यासाठी आमदाराची व पत्रकाराची गर्दी व्हायची. झुपकेदार मिशा, डोईवर टोपी, पांढरा शुभ्र नेहरू शर्ट आणि धोतर अशी वेशभूषा असलेल्या तात्यासाहेबांना पत्रकारांनी गराडा घातला. काळदाते कसे पराभूत झाले असा प्रश्न विचारला. क्षणाचाही उसंत न घेता तात्यासाहेबांच्या तोंडून दोनच शब्द बाहेर आले, दिला हबाडा. इथूनच हबाडा हा शब्द राज्याच्या राजकारणात प्रसिद्ध झाला. सहकार, शिक्षण आणि समाजकार्यात मागील तीन दशकांपासून हुकूमत गाजवणारे व्यक्तिमत्व म्हणून आडसकर साहेब यांची ओळख होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये पंचायत समितीचे सभापती म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली. ग्रामीण बोली भाषा पेहराव जनतेलाही भावला. अशा वेळी कुठलीही संस्था ताब्यात नसतानाही, कुठला राजकीय वारसा नसतानाही सामान्य शेतकरी कुटुंबातील आडसकर साहेबांनी बीड सामान्य कुटुंबातील शेतकरी साहेब शेतकरी आडसकर साहेबांनी बीड, चौसाळा, धारूर, केज, अंबाजोगाई, रेणापूर, परळी येथे का कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली. सेवा सहकारी सोसायटी, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सूत गिरण्यांवर वर्चस्व निर्माण केले. अभ्यासून येथे बापूसाहेब काळदाते यांचा पराभव करून बाबूराव आडसकरांनी केज विधानसभेत एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या काळात कार्य आमदार म्हणून कार्याचा ठसा उमटवला. त्यानंतर सलग बारा वर्ष बीड, लातूर, उस्मानाबाद या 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 स्वराज्य मतदारसंघातून ते आमदार म्हणून विधान परिषदेला गेले. सेवा राज्य सेवा सहकारी बँकेवर सलग पंचवीस वर्ष राज बीड जिल्हा मध्यवर्ती सेवा सहकारी बँक ताब्यात ठेवली. अंबाजोगाई साखर कारखान्यावर देखील त्यांची दीर्घकाळ सत्ता राहिली. अशा प्रकारचे बोलणे चालणे जनतेलाही भावले. म्हणूनच म्हणते की बोलीने चालीने निकोप शुद्ध, ज्ञानानं तेजस कधी ना क्रुद्ध. बोलीने चालीने निकोप शुद्ध, ज्ञानानं तेजस कधी ना क्रुद्ध. मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, कर्तृत्व अफाट उदात्त देई, कर्तृत्व अफाट उदात्त देई. अशा प्रकारचे कर्तृत्व नेतृत्व आडसकर साहेबांचे होते. आडसकर साहेबांच्या काळामध्ये शिक्षणाची उपलब्धी नव्हती. शिक्षणाअभावी समाजाची मती गुंग होत होती. महात्मा फुले यांच्या उक्तीप्रमाणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सूत्र खचले, इतके अन्यथा एके अविज्ञानी केले. अशा प्रकारचे म्हणून शिक्षणाचे महत्त्व ओळखून तात्यासाहेबांनी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे यासाठी आडससारख्या ग्रामीण भागात एकोणीसशे छप्पन मध्ये श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. संस्थेअंतर्गत पहिली शाळा आडस येथे सुरू करण्यात आली. इवलीसे रोप लाविले दारी, इवलीसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या उक्तीप्रमाणे आज श्री छत्रपती शिक्षण संस्थेअंतर्गत एकूण बावीस शाळा, चार कनिष्ठ महाविद्यालय, दोन वरिष्ठ महाविद्यालय, एक उच्च शिक्षण महाविद्यालय आणि आधुनिक शिक्षण घेण्यासाठी चार इंग्रजी माध्यमाच्या शारदा इंग्लिश स्कूल आडस, केज, धारूर, कळंब येथे सुरू करण्यात आल्या. तसेच तंत्र शिक्षणाच्या उपलब्धीसाठी I T I, polytechnic आणि डी फार्मसी या कॉलेजची सुरुवात करण्यात आली. मी जाता जाता एवढेच म्हणते, मोजता येत नाही मापान, इतकं वैभव दिलं आम्हाला तात्या साहेबानं. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदंग, तात्या साहेबाच्या पुण्याईनं मिळेल शिक्षण. शिक्षणाचा लाभ घ्यावा विद्यार्थ्यानं, इतकं वैभव दिलं आम्हाला तात्या साहेबानं. मोजता येत नाही मापान, इतकं वैभव दिलं आम्हाला तात्या साहेबानं. पैसा नाही, अडका नाही, करा तुम्ही कष्ट, तात्या साहेबाच्या पुण्याईनं तरेल आयुष्य. शिक्षणासारखं सुख आणलं तात्या साहेबानं, इतकं वैभव दिलं आम्हाला तात्या साहेबानं, मोजता येत नाही मापानं, इतकं वैभव दिलं आम्हाला तात्या साहेबानं. शिक्षणाची पुण्याई येईल फळाला, एक दिवस कलेक्टर होऊन सांगेन सर्वांना, शिक्षण घ्या फळ मिळेल तुम्हाला. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.